पूजार्थी. हर हर गोदा harhargange, हर हर गोदा harhargange, हर हर गोदा harhargange, हर हर गोदा harhargange. Gautami Jagadishwari, Gautami Jagadishwari, तव कृपेने सत्वरी लाभण्या सुख अंतरी, वाहिली सुमने तुवा.
हर हर गोदा harhargange. मित्रांनो, गोदावरी नदीची आरती त्र्यंबकेश्वर नाशिक येथे केली जाते, जिथे ती ब्रह्मगिरी पर्वतावरून उगम पावते. या आरतीला गोदावरी आरती किंवा दक्षिण गंगा आरती असंही म्हणतात बरं का. आणि गंगा आरतीच्या धर्तीवरती केली जाते. ही आरती श्री आरती गोदावरी या स्तोत्राने सुरू होते. मित्रांनो, आपण पाहत आहात गोदावरी नदीची आरती म्हणजेच दक्षिण गंगेची आरती. स्थळ जे आहे आपण पाहतात nashik panchawati येथील रामकुंड आणि गोदाघाट येथे. याचं उगमस्थान जर पाहायचं म्हटलं तर ब्रह्मगिरी पर्वतावर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगमस्थान झालेलं आहे. गंगा आरतीप्रमाणेच दिव्यांनी आणि मंत्रांनी गोदावरी नदीची स्तुती केली जाते. आरतीची सुरुवात श्री आरती गोदावरी या श्लोकाने केली जाते. श्री आरती गोदावरी उगमस्थ ब्रह्मगिरी कुशावर्त गंगाद्वारी माता श्री त्र्यंबकेश्वरी. आता गोदावरी नदीचं महत्व जर सांगायचं म्हटलं तर गोदावरी नदीला दक्षिण गंगा असंही म्हटलं जातं आणि त्यामुळे ही आरती विशेष महत्वाची आहे. आता आयोजनाविषयी जर विचारत असाल तर काही विशेष प्रसंगी किंवा नियमितपणे गोदाकाठी महाआरतीचं आयोजन केलं जातं. मित्रांनो, आपण जर या परिसरात कधी गेलाच तर नक्की या आरतीचा लाभ घ्या. गोदावरी आरती भौगोलिक, पौराणिक आणि सांस्कृतिक, वैज्ञानिक तसेच व्यवहारिक जीवनामध्ये महत्त्व कथन करणारी आहे. आणि गोदावरी आरतीमध्ये एकूण 6 श्लोक आहेत.
श्री आरती गोदावरी उगमस्थ ब्रह्मगिरी कुशावर्त गंगाद्वारी माता श्री त्र्यंबकेश्वरी. जय पतित पावनी निवृत्तीनाथाचरणी गौतम श्री जटाधारी वरदात्री गोदावरी. जय अमृत वाहिनी वरदा मात्रा अंजनी वंदन श्री रामभूमी कुंभपात्री गोदावरी. जय जीवनदायिनी गोवर्धन जनस्थानी नाथसागरा पैठणी जलदात्री गोदावरी. जय गंगाश्री दक्षिणी अनुबंध पंचक्षेत्री संगम श्री राजमुंद्री सुखदात्री गोदावरी. तुल्या वशिष्ठा गौतमी श्री भारद्वाजी आत्री कौशकी वृद्ध गौतमी धारासप्त गोदावरी. शेवटच्या श्लोकामध्ये पुराणामध्ये गोदावरी नदीच्या तुल्या वशिष्ठा गौतमी भारद्वाजी कौशिकी आत्रेय आणि वृद्ध गौतमी अशा 7 उपनद्या असल्याचा उल्लेख सुद्धा वर्णलेला आहे. तो असा श्लोक: सप्त गोदावरी स्नानानी येते नित्यानाशनम महापुण्य प्रतोब्धी देवलोकेची गच्छिती. गोदावरीची लांबी जर पाहायचं म्हटलं तर 1465 किलोमीटर आहे बरं का. आणि उगमापासून ते संगमापर्यंतची एकूण 3.5 कोटी तीर्थ असल्याचं मानलं जातं. तसेच अनेक ऋषीमुनींनी गोदावरी तटावर तपश्चर्या केल्याचा पुराणात उल्लेख सुद्धा आहे. आणि त्यामुळे असंख्य भाविक भक्त पायी, सायकल अथवा इतर वाहनाने सुप्रसिद्ध अशी गोदावरी परिक्रमा नक्की करताना आढळतात. मित्रांनो, हा पाहत राहा व्हिडिओ आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ नाशिकमधील गोदाघाट रामकुंड पंचवटी येथील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा नाशिक साईडला गेला तर या ठिकाणाला नक्की भेट द्या.